नंतर आई वडीलच असा विचार करतात की यांनी नसतं जन्म घेतला तर बरं झालं असतं. मुलं कशी असतात पण मी उदाहरण सांगते तुम्हाला. नेमकं एका शाळेमध्ये 7वी 8वीचा मुलगा होता. 8वीचा मुलगा वार्षिक पेपर आले, पूर्ण शाळेला त्रास द्यायचा. वार्षिक पेपर आले, नेमका चित्रकलेचा पेपर, आणि त्या चित्रकलेच्या पेपरमध्ये प्रश्न असा होता, मुलांनो निसर्गरम्य वातावरणाच्या चित्रामध्ये दोन डोंगर काढा आणि दोन्ही डोंगराच्या मधून एक रेल्वे जात असतानाच चित्र काढा. त्या पोरानं वाळवंटात डोंगर काढल्यासारखा काढला आणि दोन्ही डोंगराच्या मध्ये एक बोगदं काढलं आणि खाली लिहिलं, गुरुजी तुम्ही सांगितलं होतं निसर्गरम्य वातावरणाच्या चित्रामध्ये दोन डोंगर काढा आणि दोन्ही डोंगराच्या मधून एक रेल्वे जात असतानाच चित्र काढा. गुरुजी मी दोन डोंगर काढले, पण जे दोन्ही डोंगराच्या मध्ये बोगद दिसतंय ना गुरुजी, रेल्वे सध्या त्या बोगद्यात घुसलेली म्हणे बाहेर येईपर्यंत तुम्ही वाट पहा. असे पोरं जन्माला आले तर देवाला होईल का आनंद? एक सांगेल, भगवान प्रभू रामचंद्रांच्या सारखा जर मुलगा असेल तर म्हणा धन्य आजी. भक्त प्रल्हादांच्या सारखा मुलगा असेल किंवा बाळ ध्रुवांच्या सारखा मुलगा असेल, एवढंच नाही महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा मुलगा असेल ना तर म्हणा धन्य आजी दिन. एक सांगेल पहा, 16 वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि 35व्या वर्षी अवघा महाराष्ट्र जोडला. आपण पूर्ण आयुष्य व्यतीत करतो प्रपंचामध्ये, पण 4 जणांचा प्रपंच जोडू शकत नाही. राजांनी महाराष्ट्र जोडला तरी कसा असेल? राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी तसे संस्कार लावले पहा. लावले कसे संस्कार? छत्रपती शिवरायांच्या अगोदर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी स्वतःच नाव लावून घेतलं. पहा सांगते तुम्हाला मी, जिजाऊंनी स्वतःच नाव अगोदर लावून घेतलं कसं? जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, आणि ज्यानं लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, ते छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांच्या सारखा जर मुलगा असेल तर म्हणा धन्याजी दिन. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आमचा धन्यतेचा दिवस ठरला, पण कधी झाले संतांचे दर्शन. जेव्हा संतांची संगती झाली, जेव्हा संतांचं दर्शन झालंय तेव्हा मीही सांगेल पहा, आपल्यालाही भगवंताची प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर एकनाथ महाराज सांगतात तुम्हालाही हरी प्राप्तीसी उपाय आणि धरावे संतांचे ते पाय. मग ज्या संतांचे चरण धरलेले आहेत त्याच संतांच्या चरणावरती संतांची पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. संतांच्या चरणावर विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं असतं पहा. विश्वास समजून सांगते तुम्हाला. मला सांगा, तुम्हाला सर्दी ताप खोकला जर झाला तर तुम्ही कुठे जाता? बोला ना, कुठे जाता? दवाखान्यामध्ये. त्या डॉक्टरांना तुम्ही विचारता का ही गोळी बरोबर आहे का, ही गोळी खाल्ल्यावर मी मरल का, असं विचारता? कोणताच प्रश्न न विचारता तुम्ही डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गोळ्या घेता, डॉक्टरांवरती ठेवलेल्या विश्वासाच्या जीवावर, बरोबर ना? दुसरं उदाहरण सांगते, बसमधून प्रवास केला असेल सगळ्यांनी, बसमध्ये चढताना तुम्ही त्या ड्रायव्हरला कधी विचारता आम्हाला कुठं धडकवशील का, आम्हाला कुठं मारशील का, विचारता का कधी? कोणताच प्रश्न न विचारता तुम्ही बसमध्ये जाऊन बसता, त्या ड्रायव्हरवरती ठेवलेल्या विश्वासाच्या जीवावर, बरोबर ना? आपल्या तो उदाहरण सांगते पहा. एका गावामध्ये एका तरुणानं काय केलं, नवीन खिलार बैलाची जोड घेतली. बैलाला शिकवायचं म्हणून दिवसभर शेतामध्ये घेऊन गेला, बैलाला शिकवलं. नेमकं 5:30-6 वाजले, त्यानं बैल गाडीला जुंपले आणि गाडी गावाकडे म्हणजे घराकडे घेऊन निघाला. पण बैल नवीन असल्यामुळे बैल उधळायला लागले. पहा, आपण म्हणतो ना की गाव जवळ आल्यावर बैल येड्यावानी करतात, बाहेरचे कोणी पाहुणे आल्यावर लेकर येड्यावानी करतात आणि माहेरचं कोणी आल्यावर बाया येड्यावानी करतात. जशी गाडी गावाच्या जवळ आली तशी बैल उधळायला लागले. बैल उधळता उधळता बैलांच्या नाकातली व्यसन तुटली, बैलांवरचा ताबा सुटला. त्यांना ओरडायला चालू केलं, दादा बाजूला सरका, बैलांच्या नाकातली व्यसन तुटली, बैलांवरचा ताबा सुटलाय, गाडी तुमच्या पायावरून जाईल, तुम्हाला दुखापत होईल, बाजूला सरका. रस्त्यावर जो असेल तो त्याला मदत करायचा, लहान लेकर मुलं बाळ असतील त्यांना बाजूला काढायचं. पण भानगड अशी झाली, जशी गाडी गावाच्या जवळ आली तसं गावच्या एक नंबरला घर होतं शांता काकूचं, जिला भांडण केल्याशिवाय करमत नाही. तिचं नाव इथल्या नाही, आमच्या तिकडच्या. थांबायचं अजून एक तासभर मला. जसं शांता काकूचं घर, शांता काकूला यानं रस्त्यावर पाहिलं, त्याचे डोळेच पांढरे झाले. म्हणजे बाई कशाला मध्ये आली असेल. त्यानं ओरडायला चालू केलं, काकू बाजूला सरका, बैलांच्या नाकातली व्यसन तुटली, बैलांवरचा ताबा सुटलाय, गाडी तुमच्या पायावरून जाईल, तुम्हाला दुखापत होईल, बाजूला सरका. आता काकून बाजूला व्हाव ना, काकून पदर कमरेला खोचलं. काकू काय म्हणते, काय रे म्हणे, मी बी मतदान केलं तेव्हा रस्ता झालाय, रस्ता काय तुझ्या इकडे बी आहे. मला वाटलं आमच्या जालना जिल्ह्यात आहे फक्त. हा म्हणे, काकू तुमच्या एकटीच्याच मतदानानं रस्ता झाला, पण तुम्ही बाजूला सरका. काकू बाजूला नाही झाली. जशी गाडी आली तशी भरकन काकूच्या पायावरून गेली. काकूच्या पायाचे दोन तुकडे. आता काकून कुठं जाव, दवाखान्यात जाऊ ना. काकू गेली पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेली, केस केली, तीच केस कोर्टात आली, कोर्टातली केस बोर्डावर आली. हा बिचारा गरीब होता, भोळा होता, घरात रडत बसला. त्याचाच एक जवळचा मित्र आला, म्हणे झालं काय रडायला? त्यानं झालेली पूर्ण हकीकत सांगितली. म्हणे असं असं झालंय, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नको, आपण चांगले वकील लावू. वकील लावली. वकिलांनी सांगितलं एका केसचे मी 15,000 घेईल, पण मला सांगा मी तुम्हाला या केसमधून निर्दोष मुक्त करेल असा अगोदर तुमचा माझ्यावर विश्वास आहे का? हा म्हणे 101 नाही 1001% फक्त तुमच्यावरच विश्वास. वकील साहेबांनी सांगितलं उद्या कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर जज साहेबांनी कोणताही प्रश्न विचारू द्या, उत्तर फक्त बुईंग बस एवढं द्यायचं, म्हणे काहीच बोलायचं नाही. दुसऱ्या दिवशी हा कोर्टामध्ये आला, समोरच्या कटघरामध्ये आहे, त्याच्या समोरच्या कटघरामध्ये शांता काकू. जज साहेबांनी पहिला प्रश्न विचारला, बाबा तुझं नाव काय? हा म्हणे बुईंग. तू राहतो कुठे? बुईंग. तुझा तालुका? बुईंग. तुझा जिल्हा? बुईंग. ही बाई कोण? मग तर जोरात बुईंग केलं, मला नाही माहिती. शांता काकूची तळपायची आगच मस्तकाला गेली. काकू काय म्हणते, जज साहेब मुर्दा आज बुईंग बुईंगच करतोय. काय म्हणते काकू? जज साहेब मुर्दा आज बुईंग बुईंगच करतोय, काल तर लय वाटत होता. काकू बाजूला सरका, बैलांच्या नाकातली व्यसन तुटली, बैलांवरचा ताबा सुटलाय, गाडी तुमच्या पायावरून जाईल, तुम्हाला दुखापत होईल असं कोण सांगतंय?
शांत काकू. जज साहेबाच्या लक्षात आलं, दोषी बाई बाबा नाही, बाबाला दिलं सोडून. जसा उड्या मारत घरी आला, बायकोला सांगितलं कुरडई पापड भजे कर. भज्याचा एक घास तोडून तोंडामध्ये टाकणार तेवढ्यात वकील साहेब म्हणतात, लाज वाटते का तुला? खुशाल भजे खात बसला, केस मधून मी तुला निर्दोष मुक्त केलं आणि खुशाल इथं भजे खात बसला, म्हणे माझ्या पैशाचं काय? तो म्हणे बोईंग. कीर्तन संपल्यावर लखन महाराज मला बोईंग करू नका फक्त. विठ्ठल विठ्ठल. मला सांगायचंय काय, ज्या संतांची चरण धरलेली आहेत त्याच संतांच्या चरणावरती विश्वासही ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. आणि एकदा का संतांच्या चरणावर विश्वास बसला की संतन के संग लागणे तेरी अच्छी बनेगी. मग संतांची संगती का करावी, तर संताविना प्राप्ती नाही आणि ऐसे वेद देती ग्वाही. वेदांनी देखील हात वरती करून सांगितलंय, भगवंताची प्राप्ती करायची असेल तर संतांचीच संगती करावी लागेल. मग संतांची संगती करावी का, तर भगवंताच्या नामस्मरणाची गोडी कंठामध्ये लावून घ्यायची. म्हणून मग नामस्मरण करावं का, तर तयाच्या चिंतने निरसेल संकट आणि तराल दुर्घट भवसिंधू. भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर आपल्यावरती संकटच येणार नाही आणि जरी संकट आले तरी त्याचं निवारण करणारा भगवान परमात्मा असेल. मग नामस्मरण करावं का, त्याचं उत्तर माऊली ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये देतात पहा की ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड आणि गगना भुनी वाड नाम आहे. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. घेता विठोबाचे पर्वत जळती, पर्वत जळती.
पर्वत जळती पापांची, घेता नाम विठोबाचे. पर्वत जळती पापाची, ऐसा नामाचा महिमा. आणि तेच नाम जर मुखामध्ये नसेल ना, तर नामाविन मुख आणि सर्पाचे ते बिळ. ते मुखही नाही आणि ते तोंडही नाही, ते सापाचं बिळ आहे. पहा, मग भगवंताचं नामस्मरण करायचंय का? तर हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ आणि तेने माया जाळ तुटतील. भगवंताचं नामस्मरण करायचंय कसं? सारासार विचार करा उठा उठी आणि नाम धरा कंठी विठोबाचे. जीवनामध्ये सार काय असार काय याचा विचार करून कंठ.